माननीय पुणे पोलीस आयुक्त श्री रितेश कुमार सर, माननीय joint C P sir Sandeep Kumar अ, संदीप अ, कर्णिक सर व आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी यांनी महिलांच्या सुरक्षेकरिता एक हेल्पलाईन डिक्लेअर केली होती. त्या हेल्पलाईनचा व्हिडिओ पण प्रसारमाध्यमाद्वारे आणि वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर प्रसारित करण्यात आला होता. तो दहा तारखेला जशी हेल्पलाईन प्रसिद्ध झाली, त्यानंतर अकरा तारखेला आम्हाला हेल्पलाईनवर तक्रार आली होती की एस बी रोडने एक महिला जात होती, मग दोन मुली चालत जात होते, पण त्या त्यांना एका व्यक्तीने अडवलं आणि लिफ्ट मला तुम्ही माझ्या मला चक्कर येते आणि माझीच गाडी चालवत माझ्या घरापर्यंत सोडा असं म्हणून त्याने लिफ्टचा बहाणा करून गाडीवर बसल्यानंतर त्या मुलीचा थोडंसं छेडखानी करण्याचा प्रयत्न केला होता. त्या अनुषंगाने ती तशी आम्हाला ट्विट मिळाली. त्या ट्विटचा आम्ही फॉलोअप घेत आमच्या गुन्हे शोध पथकाचे एक अधिकारी कर्मचारी P S I Shri Chalke, Vishal Shirke, Vikas Waghawale या स्टाफनी त्याला तात्काळ शनिवार पेठेतून ताब्यात घेतलं. त्याचा तांत्रिक तपास करत तोच आरोपी आहे आम्ही निष्पन्न करून त्याचा इंट्रोगेशन केल्यानंतर समजलं की त्याने अशा प्रकारचे अनेक गुन्हे केलेले आहेत. तरी अशा प्रकारचे सध्या पाच गुन्हे आमच्याकडे उघड होत आहेत, त्याला आम्ही आमच्या गुन्ह्यात अरेस्ट केलेला आहे. तरी सर्व ज्या काय असं कोणी पीडित असेल किंवा ज्या काही महिला भगिनी असतील की त्यांना अशा प्रकारचा कोणी त्रास दिला आहे, अशी एक प्रकारची कंप्लेन असेल तर त्यांनी संबंधित पोलीस स्टेशन अथवा चतुर्शिंगी पोलीस स्टेशन संपर्क साधावा आणि आपल्या तक्रारी दाखल कराव्या. तर अशा अप्रवृत्तीच्या व्यक्तींवर कारवाई करणं आम्हाला सोपं जाईल.